चॅनल हाफ मोनो होणं म्हणजे काय आणि ते हाफ मोनो झाल्यानंतर यूट्यूबकडनं आपल्याला काय काय फीचर्स मिळतात, काय काय गिफ्ट यूट्यूब आपल्याला देतं, त्या सगळ्याच्या संदर्भामध्ये आजचा आपला हा व्हिडिओ आहे. तर जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Vidya Ingale या चॅनलवरती. तर तुम्ही बघितलं असेल की चॅनल हाफ मोनो म्हणजे काय आणि फुल मोनो म्हणजे काय. तर आज आपण हाफ मोनो म्हणजे काय त्या संदर्भामध्ये बघणार आहोत. तर तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, प्रत्येक यूट्यूबरला माहिती असतं की यूट्यूबचा जो क्रायटेरिया असतो, म्हणजे यूट्यूब चॅनल जेव्हा आपण चालू करतो यूट्यूबवरती तेव्हा 1000 सबस्क्रायबर्स आणि 4000 वॉच टाईम हा जो यूट्यूबचा क्रायटेरिया आहे तो आपल्याला पूर्ण करावा लागतो. त्यानंतर आपलं चॅनल मोनोटाईज होतो. पण हाफ मोनो म्हणजे काय? तर हाफ मोनो म्हणजे 500 सबस्क्रायबर आणि 3000 वॉच टाईम. म्हणजे 500 सबस्क्रायबर तुमचे पूर्ण झाले आणि 3000 वॉच टाईम तुमचा पूर्ण झाल्यानंतर चॅनल जे आहे ते हाफ मोनो होतो. तर आता हाफ मोनो झाल्यानंतर यूट्यूबकडनं आपल्याला काय काय मिळतं, गिफ्ट काय काय मिळतं, फीचर्स काय काय मिळतात, काय असतं, म्हणजे हाफ मोनो होणं म्हणजे काय असतं, चॅनलसाठी आपल्याला किती महत्त्वाचं आहे ते, तर तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. तर जेव्हा आपलं चॅनल हाफ मोनो होतो तेव्हा यूट्यूबकडनं आपल्याला सुपर चॅटचं ऑप्शन मिळतं. आता तुम्ही म्हणाल की सुपर चॅटचं ऑप्शन म्हणजे काय? आणखीन दुसरं एक ऑप्शन आहे, मेंबरशिप मिळते आपल्याला, मेंबरशिपचं ऑप्शन्स मिळतं, सुपर स्टिकरचं ऑप्शन मिळतं. कधी? 500 सबस्क्रायबर झाल्यानंतर आणि 3000 वॉच टाईम पूर्ण झाल्यानंतर. आता सुपर चॅट म्हणजे काय? तर सुपर चॅट म्हणजे जेव्हा तुम्ही लाईव्ह घेता, म्हणजे लाईव्ह स्ट्रीम जेव्हा तुम्ही तुमच्या चॅनलवरती चालू करतात, यूट्यूब चॅनलवरती, तेव्हा जे आपले व्ह्युअर्स असतात, व्ह्युअर्स किंवा सबस्क्रायबर्स जे असतात ते आपल्याला काही अमाऊंट पे करू शकतात ऑनलाईन डायरेक्ट लाईव्ह स्ट्रीमला, तर त्याला सुपर चॅट असं म्हणतात. तर ती अमाऊंट आपल्या अकाउंटमध्ये जमा होते, डॉलरच्या रूपाने आपल्या अकाउंटमध्ये जमा होते. मेंबरशिप म्हणजे काय? तर मेंबरशिप म्हणजे काय, तुम्ही बघितलं असेल थंबनेलमध्ये मी दाखवलेले आहेत ते ऑप्शन्स काय काय मिळतात आपल्याला यूट्यूबकडनं. तर मेंबरशिप म्हणजे काय? तर मेंबरशिप म्हणजे आपलं जे चॅनल असतं, म्हणजे एका यूट्यूबरचं जे चॅनल असतं, तर मेंबरशिप म्हणजे एक महिन्यासाठी आपला एखादा व्ह्यूवर किंवा आपला एखादा सबस्क्रायबर जो आहे तो एक महिन्यासाठी आपल्या चॅनलसोबत अटॅच राहतो, जुळून राहतो. म्हणजे एक महिन्यासाठी त्याला आपल्या जेव्हा जी मेंबरशिप आपल्यावरती असते की तुम्हाला किती 3 प्रकारच्या 4 प्रकारच्या मेंबरशिप असतात, तर तुमच्यावरती आहे की तिथे तुम्हाला अमाऊंट सिलेक्ट करायची असते की तुम्हाला तुमच्या व्ह्युअर्ससाठी किंवा तुमच्या सबस्क्रायबर्ससाठी किती अमाऊंटची मेंबरशिप सिलेक्ट करायची आहे. तर ते तुम्ही मेंबरशिपच्या ऑप्शनवरती गेल्यावरती तुम्हाला तिथे येतं की तुम्हाला किती अमाऊंट ठेवायची आहे. तर एक महिन्यासाठी ती अमाऊंट असते. त्या अमाऊंटमध्ये म्हणजे एक महिन्यासाठी तुम्ही तुमच्या व्ह्युअरला किंवा सबस्क्रायबरला ते ते ऑप्शन्स देऊ शकतात लाईव्ह स्ट्रीमच्या माध्यमातून. किंवा जेव्हा मेंबरशिप एखादी व्यक्ती घेते तर त्या व्यक्तीला मेंबरशिप घेतलेल्या व्यक्तीचं सगळ्यात सगळ्यात आधी तर त्यांचं जे नाव असतं ते त्याचा कलर चेंज होतो आणि ते हायलाईट होतं. लाईव्ह जेव्हा असते आपली लाईव्हच्या सेक्शनमध्ये लाईव्ह स्ट्रीमच्या वेळेस त्यांचं नाव जे आहे ते हायलाईट होतं. प्लस आपण म्हणजे एखादा क्रिएटर म्हणजे आता समजा माझी मेंबरशिप जर कोणी घेतलेली आहे तर माझे शॉर्ट व्हिडिओ म्हणा किंवा माझे लॉंग व्हिडिओ म्हणा किंवा एखादी जर मी पोस्ट टाकलेली आहे तर ती सगळ्यात आधी त्या मेंबरशिप घेतलेल्या व्यक्तीला जाते. म्हणजे सर्वप्रथम प्राधान्य मेंबरशिप घेणाऱ्या व्यक्तीला दिलं जातं त्या मेंबरशिपच्या माध्यमातून. <clears throat> तर ती तशी 1 मंथची मेंबरशिप असते जी तुम्ही एकतर 29 रुपीजची ठेवू शकता, एक 59 रुपीजची आहे, एक आहे ती 149 का 159ची काहीतरी आहे. तर अशा पद्धतीने एक 89ची आहे. तर ती मेंबरशिप तशी तुम्ही ठेवू शकता, तुम्हाला जेवढी ठेवायची आहे तेवढी. ते आपल्यावरती आहे, तुमच्यावरती आहे, म्हणजे त्या एका यूट्यूबवरती आहे, यूट्यूबरवरती आहे की त्याला त्याच्या मेंबरशिपची अमाऊंट किती ठेवायची आहे. आता सुपर स्टिकर म्हणजे काय, तर सुपर स्टिकर जे ऑप्शन आहे ते सुपर चॅटसारखंच ऑप्शन आहे, जे तुम्ही तिथे जे डॉलरचं ऑप्शन आपल्याला येतं आपण जेव्हा लाईव्ह स्ट्रीम घेतो तेव्हा त्या डॉलरच्या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही ते सुपर स्टिकरचं ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही म्हणजे एखादा सबस्क्रायबर किंवा एखादा व्ह्युअर आपल्याला सुपर स्टिकर करू शकतो. किंवा आपल्या सुपर thanks म्हणून एक ऑप्शन असतं की म्हणजे लाईव्ह स्ट्रीम सोडून जेव्हा आपल्या एखाद्या शॉर्ट व्हिडिओवरती किंवा आपल्या लॉंग व्हिडिओ जर एखाद्या व्यक्तीला कोणाला आवडला, त्याच्यातली माहिती एखाद्याला आवडली तर ते सुपर thanks म्हणून आपल्या ज्या आयडीच्या वरती नाव येतं, शॉर्ट व्हिडिओ जर तुम्ही बघितला तर तिथे जाऊन ते सुपर thanks म्हणून एखादी अमाऊंट पे करू शकता. तर ते बेनिफिट आपल्याला, ते सगळे बेनिफिट आपल्याला मिळतात, ते सगळे गिफ्ट यूट्यूबकडनं आपल्याला मिळतं. कधी? जेव्हा आपलं चॅनल हाफ मोनो होतो तेव्हा. आता तुम्ही म्हणाल की हाफ मोनो झाल्यावरती मग फुल मोनो झाल्यावरती काय काय मिळतं आपल्याला, तर फुल मोनो जरी झालं तरी ह्या ज्या तीन आहेत ऑप्शन्स जे मी तुम्हाला सांगितलं, super chat, membership, super sticker, super thanks, ते ऑप्शन्स तर आपल्याला मिळतातच मिळतात. त्याच्या व्यतिरिक्त फुल मोनोटाईज झाल्यानंतरसुद्धा म्हणजे 1000 सबस्क्रायबर आणि 4000 वॉच टाईम पूर्ण झाल्यानंतरसुद्धा यूट्यूबकडनं आपल्याला हे सगळे गिफ्ट मिळतात. तर आतापर्यंत जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, Vidya Ingale चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला ते मला एक कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.